सकाळी दुर्वा उठली की ओढ असते ती माझ्याकडे येण्याची, म्हणजे मम्मीकडे जाण्याची. प्रत्येकाला सकाळी उठल्या उठल्या आई लागते. तर पप्पा तिचे एवढे बोलत होते की चल मम्मा काम करते. नाही, पण मम्माला बघितल्याकडे मम्माकडेच यायचं असतं लेकरांना. तर असं लेकीचं आणि माईचं प्रेम म्हणतात त्याला, असं मला भेटले ते. याच्यासाठी देवाचे मी खूप खूप आभार मानते. माझे दुर्वा मला भेटले त्याच्यामुळे मी खूप आनंदात आहे ती भेटल्यापासून. तर आज आहे चतुर्थीनिमित्त शाबू करायचं काम चालू होतं. मी शाबू करत होते आणि दुर्वाने इकडे एवढा मोठा कुटाणा करून ठेवला होता की सर्व मसाल्याचा डबा आहे तोच पूर्ण पालथा करून दिला होता. तर नंतर मी बघत होते, आईने उचलून ठेवला होता, म्हणलं नीट करावा, तर एवढा मोठा कुटाणा करून ठेवला होता शाबू करेपर्यंत. नंतर जेवण केलं मी आणि त्यांना काय आज व्हिडिओमध्ये येण्याचा मूड नव्हता वाटतं, त्याच्यामुळं ते तसं करत होते. जाऊ देत, मला आजपासून घरातला एक एक कोपरा न कोपरा आवरायचा आहे, कारण की आमचे पित्र झालेले आहेत आणि राडा करायचं काम चालू आहे. राडा तो काढते तोच आईचा फोन.